शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने शहरातील पाणी टंचाईचा डोंगर प्रश्नाला हात घालत लबाडांनो पाणी द्या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जाब विचारण्याचे यशस्वी प्रयत्न केला. 20 दिवसाच्या या आंदोलनाने लाखो नागरिकांपर्यंत पोहोचत पाणी टंचाईच्या समस्येवर उपाययोजनांची मागणी केली असून पाणी टंचाईच्या प्रश्नावर ठोस उपाययोजना होईपर्यंत लढा सुरू ठेवण्यात येणार असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाची सुरुवात आज बरोबर 18 तारखेला झाली होती. आपल्या विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली आजच्या या आंदोलन, या लबाडांनो पाणी दे या आंदोलनाला सुरुवात झाली. आज बरोबर 20 दिवस झालेले आहे. आपण जाणून घेऊया का त्या 20 दिवसामध्ये किती प्रोग्रेस झालेला आहे या आंदोलनामध्ये. ताई, आज बरोबर 20 दिवस झालेले आहेत लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाला, काय म्हणणार आपण?
आम्ही आज सर्व आमचे विरोधी पक्षनेते, आमचे नेते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे नेते अंबादास दानवे साहेबांच्या मार्गदर्शनाने मराठवाड्यासाठी आणि विशेषतः संभाजीनगरला पाणी मिळावं म्हणून आमचे दानवे साहेब हे आंदोलन करत आहेत आणि म्हणूनच आम्ही उपनेते, मी शुभांगी पाटील, मी नाशिक विभाग, अशा आम्ही 6 उपनेत्या आज दानवे साहेबांसाठी म्हणजे मराठवाड्याला पाणी मिळावं यांच्यासाठी आज आम्ही सगळ्याजणी आलेलो आहोत. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणाचं नेतृत्व करत आहोत. आमची महिला आघाडी, उद्धव साहेबांच्या शिवसेनेची, आमचे सर्व पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, आम्ही सगळे मिळून इथे आज आता सिडकोमध्ये इथे आंदोलन करत आहोत. आपण बघितलं पैठण धरण जवळ आहे, पैठण धरण जवळ आहे. माननीय म्हणजे यांनी दानवे साहेबांना माहीत होतं की आपल्याला तिथून पाणी मिळू शकतं आणि ज्या वेळेला आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला या संभाजीनगरला दर 2 दिवसाच्या आड पाणी मिळत होतं, पण तेच पाणी या महायुती सरकारने आज 12-12 दिवस होऊन जातात तरीसुद्धा पाणी येत नाही. म्हणून आम्हाला या आंदोलनाचं लबाडांनो पाणी द्या हे हत्यार उपसावं लागलं आणि नक्कीच या मुंबईत बसलेल्या लबाडांना त्याची जाग येईल, कारण की यांनी निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की मुख्यमंत्र्यांनी जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी सांगितलं होतं की मी मराठवाडा दुष्काळमुक्त करणार आहे आणि विशेषतः संभाजीनगरला रोज पाणी असं मी नियोजन करून पैठण धरणातून पाणी आणणार आहे. पण आजतागायत त्यांनी ते दिलेला शब्द पाळला नाही. उलट जे पाणी 4 दिवसात मिळत होतं ते आज 12 दिवसांनी मिळत आहे. म्हणून महिला भगिनींनी नेमकं करायचं का? त्यांच्या घरी रोज पाणी आलं नाही तर त्यांची अवस्था काय होईल? मी मुख्यमंत्र्यांना विचारते, वर्षा बंगल्याचं 12 दिवस पाणी बंद करून बघा, मग कळेल तुम्हाला की पाणी किती महत्त्वाचं आहे. आम्ही सर्वसामान्य घरातल्या महिला आहोत, माझे भाऊ आमच्याबरोबर आहेत शिवसेनेचे. जर उद्धव साहेबांना शक्य होतं पाणी देणं तर तुम्हाला का अशक्य आहे, हे आम्हाला आज त्यांना सांगायचं आहे. म्हणून आम्ही त्यांना म्हणतो, लबाडांनो दिलेला शब्द पाळा आणि माझ्या संभाजीनगरला पाणी द्या.
काही 259 करोडने सुरू झाली समांतर योजना, आज 2760 करोड रुपये म्हणजे पाण्यासारखे पैसे गेले, पण पाणी काय मिळालं नाही, याचं कारण आहे.
पाणी
याचं म्हणजे प्रशासन दोषी आहे का आपले पदाधिकारी दोषी आहे?
आमचे पदाधिकारी राज्याचे पदाधिकारी दोषी आहेत, कारण की त्यांचा प्रशासनावर वचक नाही.
आमचे नाही, म्हणजे राज्यातले आहे ते.
जे राज्यकर्ते बसवले गेलेले आहेत, जे मुख्यमंत्री आहेत, ते 2 मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, हे 3 चाकी सरकार जे आहे यांचा प्रशासनावर वचक नाही. म्हणून आज ही वेळ आमच्यावर आलेली आहे आणि आम्ही त्या नैतिकतेच्या दृष्टीने मुख्यमंत्र्यांना सांगतो, तुमच्याने जर शब्द पाळला जात नाही, तो तुम्ही दिला होता, पण तुम्ही संभाजीनगरला मराठवाड्याला पाणी देऊ शकले नाही, तर तुम्ही नैतिकतेच्या दृष्टीने आजच राजीनामा दिला पाहिजे. एक माझ्या संभाजीनगरला रोज
डिव्हिजनल कमिशनर जे विभागीय आयुक्त आहेत त्यांनी दौरा केला जायकवाडीचा आणि त्यांनी सांगितलं स्पष्ट तर एक वर्ष पाणी देणे शक्य नाही, तर मग उबाठाकडे आंदोलन तीव्र करणार आहे का तुम्ही?
यास तीव्र करणार आहे. तुम्ही बघत आहात, आज पूर्ण संभाजीनगर दानवे साहेबांनी पेटवलेलं आहे. तुम्ही बघत आहात की दानवे साहेबांनी म्हणजे माझ्या संभाजीनगरसाठी, माझ्या मराठवाड्याचं, आणि आम्ही नेते आहोत, आम्ही नुसतं नेते म्हणून मिरवून घेणार नाही, तर आमचे ह्या जनतेच्या विषयी जबाबदारी आहे. म्हणून जबाबदारीच्या दृष्टीने आज आम्ही रस्त्या रस्त्यावर एवढे पदाधिकारी उतरलेलो आहोत. नक्कीच प्रशासनाला याची दखल घ्यावी लागेल, दखल नाही घेतली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन.
धन्यवाद ताई. या होत्या आपल्या शिवसेना उबाठा गटाच्या शुभांगीताई पाटील, उपनेत्या उबाठा गट शिवसेना, यांनी आपलं मत इथं मांडलेलं आहे. धन्यवाद. मी शेख
या या ताई.
लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाला आज बरोबर दुसरा दिवस आहे. आपलं आंदोलन असं चालू आहे की पाण्याला पाणी येतो, काय म्हणणं आहे आपलं?
हे बघा, गेल्या 18 तारखेपासून लबाडांना पाणी द्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने माननीय आमदार दानवेदादांच्या नेतृत्वात या छत्रपती संभाजीनगरला नेहमी 14व्या दिवशी 12व्या दिवशी पाणी येतं. कुठंतरी शिवसेना ही 80% समाजकारण 20% राजकारण करते, म्हणून कुठंतरी शहराला पाणी मिळावं म्हणून शिवसेना आज रस्त्यावर उतरलेली आहे. या शहराला 240 MLD पाणी लागतं, या शहरात येतं 140 MLD पाणी. या शहराचं नियोजन नाही आहे. आज प्रत्येक भागात टँकर येत आहेत, पैसे देऊन रुपये 100 रुपये देऊन एक 200 लिटर ड्रम पाणी मिळत नाहीये. पाण्याची तीव्रता या संभाजीनगरला भासत आहे. जायकवाडी धरण हे आमच्या उशाशीला असून आमच्या घशाला कोरड आहे. खरं तर या फडणवीस साहेबांनी खरं तर राजीनामा दिला पाहिजे, कारण ज्यावेळेस फडणवीस साहेबांनी इथं आक्रोश मोर्चा काढलेला होता, आमचे माननीय उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी त्यावेळेस तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी पाणी यायचं, यांनी आक्रोश मोर्चा काढून माझ्या हातात सत्ता द्या, मी 6 महिन्यात तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाणी देईल. कुठे गेले फडणवीस साहेब तुम्ही? कोणत्या वेळात लपून बसले? खरं तर तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही छत्रपती संभाजीनगर महिलांचे आज काय हाल चालू आहे हे तुम्ही नुसतं फक्त विमानातून हेलिकॉप्टरमधून बघा. अहो तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे थोडंफार. त्यावेळेस आमचे उद्धव साहेबांनी तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी दिलं, कुठे गेलं तुमचं पाणी? आश्वासन देता म्हणून आम्ही लबाडांनो, कारण लबाड आहात तुम्ही, हो लबाड आहात तुम्ही, म्हणून लबाडांनो पाणी द्या. हा तीव्र आंदोलन आम्ही शिवसेनेच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरला करत आहोत.
तर सध्या मोठं आंदोलन चालू आहे शिवसेना उबाठा गटाचा. प्रेसने खूप उचलून धरलेले आहे, मोठ्या मोठ्या प्रेस आहे त्यांनी, आणि तरी सुद्धा संभाजीनगर सारख्या शहराला टँकरने, समाजसेवक टँकरने पाणी पुरवलं असतं काय म्हणाल?
खरं तर सर्व पत्रकार बांधवाचे मी शिवसेनेच्या वतीने धन्यवाद मानेल, कारण हा जो मुद्दा आहे त्यांनी त्याला तीव्र धार करण्याचं काम हे पत्रकार बांधव करत आहे. पाणीही सर्वांना लागतं, तो कोणी राजकीय कोणत्याही पक्षाचा असो, सगळ्यात मोठा प्रश्न जर म्हणलं तर पाणी आहे. कारण या शहरात जर पाहुणे यायचं म्हणलं तर आम्ही म्हणतो नको उन्हाळा जाऊ द्या, नंतर तुम्ही आमच्याकडे या, कारण सगळ्यात मोठा प्रश्न हा पाण्याचा आहे. त्याच्यामुळं या पत्रकार बांधवांचे हे तीव्र धार दिल्यामुळे या पत्रकार बांधवांचे आम्ही धन्यवाद मानतो आणि असंच आम्हाला पत्रकार आणि मीडियावाल्यांनी आम्हाला सहकार्य करावं हेच मी त्यांना प्रार्थना करतो.
धन्यवाद.